आज आपण 1 ते 5 हे अंक कृतीतून शिकणार आहोत. तर मुक्ता, सुरुवातीला मुक्ता सुरुवात करेल. एक आपल्याला अंक दिसत आहे, त्या ठिकाणी एक डंबेल्स ठेवणार. 2 हा अंक आहे, त्या 2 अंकाच्या समोर ती 2 डंबेल्स ठेवणार. 3 अंकाच्या समोर किती ठेवणार मुक्ता? मोठ्यांचा 3 डंबेल्स. Very good. आणि 4 अंकाच्या समोर किती ठेवणार?
4.
हा, चल घे. तू काढून देऊ नको, तिचं ती घेते. हा, आणि आता किती राहिले सांगा सगळ्यांनी? 5. 5 अंकाच्या समोर किती ठेवणार? बरोबर ठेवायली का? हा, व्हेरी गुड. क्लॅप करायच्यासाठी आहे सोहमची बारी. सोहम ठेवणार. हा, किती ठेवणार सोहम तिथं तू? हा, व्हेरी गुड. 2 अंक आहे, 2 अंकाच्या समोर 2 डंबेल्स ठेवलेले सोहमना. हा, चल, ते त्याला घेऊ दे, त्याला घेऊ दे, तू नको मदत करू सानवी, त्याला ठेवू दे. हा, चल ठेव बाळा, इथं इथं इथं. हा, इथं इथं ठेव. किती येते अंक?
3.
तीनच आहे, 3 अंक आहे, तीनच. 3 डंबेल्स मोज, 3 मोज. हा, मोज.
1, 2, 3.
हा, ते एक काढून घे, एक काढून घे त्याच्यातला. हा, एक. हा, आता खालचा अंक किती आहे सांग बरं. हा हा अंक किती आहे इकडे? हा अंक सांग बरं किती आहे? 4 आहेत. मग 4 डंबेल्स घे, घे त्याच्यातले 4 डंबेल्स. आता इथे ठेव बरं बाळा, 4 मोजून ठेवा. मोज एक असं म्हण.
1,
हा
2,
हा,
3,
पुन्हा मोज, पुन्हा मोज, पुन्हा मोज बरं.
4.
ए, तू नको, आधी ती त्याला मोजू दे.
1, 2, 3, 4.
हा, ते काढून घे, एक काढून घे त्याच्यातला. चल आता, आता ठेव ना ते. आता 5 डंबेल्स मोजून घे. मोज, मोज 5, 1 2 मोज.
1, 2, 3, 4, 5. 1, 2.
त्या एका डंबेल्सला मोजलं तू. हा, चल इथं ठेव. हा, चल मोजून ठेव आता. हा, मोज मोठ्यान म्हण. 1.
1, 2, 3, 4.
सोहम, तू व्यवस्थित मोज ना बाळा, व्यवस्थित मोज. चल मन बरं. 1 2.
1, 2, 3, 4, 5.
हम्म. हा. 1.